नमस्कार मित्रांनो, महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्यासाठी राज्य शासनाने माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे आणि या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावयासाठी अर्ज करण्याच्या दोन पद्धती दिल्या आहेत, एक ऑनलाईन किंवा ऑफलाईन. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या सोप्या पद्धतीने हा अर्ज कसा भरायचा आहे संपूर्ण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. तसेच मित्रांनो, हा अर्जाचा नमुना तुम्हाला कुठे मिळेल आणि अर्ज भरल्यानंतर गावामध्येच कोणाकडे जमा करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा मित्रांनो, ऑनलाईन पैसे खर्च करून फॉर्म भरण्यापेक्षा या पद्धतीने एक रुपया न खर्च करता या लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आहे. आता हा अर्ज तुम्हाला गावामध्ये कोणाकडे मिळेल आणि अर्ज भरल्यानंतर कोणाकडे जमा करायचा आहे हे जाणून घेण्याआधी हा अर्ज कसा भरायचा आहे हे जाणून घ्या. बघा मित्रांनो, या ठिकाणी महिलेचे संपूर्ण नाव टाकायचे आहे, त्याच्या खाली महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकायचे आहे, त्याच्या खाली लग्न झाल्यानंतरचे नाव, तसेच खाली तिथे जन्म दिनांक टाकायचा आहे. जन्म दिनांक टाकल्यानंतर त्यांच्या खाली अर्जदाराचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी जन्म झाल्याचे ठिकाण टाकायचे आहे. तसेच मित्रांनो, इथे जिल्ह्याचे नाव टाकायचे आहे, त्याच्या खाली गाव किंवा शहर असेल त्याचे नाव टाकायचे आहे. त्याच्याच खाली मित्रांनो ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका जे असेल ते इथे टाकायचे आहे. त्याच्यानंतर खाली इथे पिन कोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मोबाईल नंबर आणि या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सातवा नंबरचा मुद्दा पहा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर इथे हो किंवा नाही यावरती टिक मार्क करायचा आहे. आणि एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर दरमहा किती मानधन मिळते ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथे खाली आठ नंबरचा मुद्दा बघा, वैवाहिक स्थितीत, तर या ऑप्शन पैकी तुम्ही काय आहात ते टाकायचं आहे. विवाहित आहात, घटस्फोटी आहात, विधवा आहात का परित्यक्त आहात किंवा निराधार आहात, तर यापैकी जे असाल ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील टाकायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी अर्जदाराच्या बँकेचे संपूर्ण नाव टाकायचे आहे आणि त्याच्या खाली बँक खाते धारकाचे नाव तसेच बँक खाते क्रमांक आणि I F S C code टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दहा नंबरचा मुद्दा पहा, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का? तो जोडला असेल तर होय टिक मार्कवर क्लिक करायचं आहे आणि नसेल तर जोडला नाही यावरती टिक मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अकरा नंबरचा मुद्दा पहा, नारी शक्ती प्रकार. इथे जे सात प्रकार दिले आहेत ते पहा. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र किंवा सामान्य महिला. तर यापैकी तुम्ही जे असाल त्याच्यावरती टिक मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अंगणवाडी सेविका असाल तर यावरती टिक मार्क करा किंवा सामान्य महिला असाल तर खाली सात नंबरच्या मुद्द्यावर टिक मार्क करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो बारा नंबरचा मुद्दा पहा, खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर करण्यात याव्या. तर मित्रांनो इथे बघा सहा प्रकारचे कागदपत्र देण्यात आले आहे. आधार कार्ड, आदिवासी प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा उत्पन्न प्रमाणपत्र किंवा अर्जदाराचे हमी प्रमाणपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो. तर मित्रांनो हा अर्ज भरल्यानंतर हे सर्व कागदपत्र अर्ज सोबत जोडायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली बघा अशा प्रकारे हमीपत्र आहे. तर यामध्ये हे जे आठ बॉक्स आहेत या आठी बॉक्स मध्ये अशा प्रकारे बरोबरची खूण करायची आहे, अर्थात टिक मार्क करायचे आहे. आणि त्याच्यानंतर खाली इथे अर्जदाराची सही किंवा अंगठा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा अर्ज भरून त्यासोबत हे कागदपत्र जोडल्यानंतर इथे बघा अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. तर अशा प्रकारे मित्रांनो हा अर्ज भरल्यानंतर या अर्जासोबत हे सहा कागदपत्रे जोडून हा अर्ज तुमच्या अंगणवाडी ताईकडे जमा करायचा आहे. मित्रांनो हा अर्ज तुम्हाला कुठे मिळेल? तर मित्रांनो हा अर्ज तुम्हाला अंगणवाडीमध्ये दिला जाईल किंवा मोबाईलमध्ये तुम्हाला डाउनलोड करून प्रिंट काढायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या अर्जाची लिंक दिली आहे. या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.